रेस्टॉरंट स्टाईल पनीर हरा भरा कबाब म्हणजे एक स्पेशल ट्रीट. हा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 1 वाटी ग्रेट केलेले SR Thorat यांचे गगनगिरी मलाई पनीर, 1 वाटी ब्रेड क्रम्स, 1 वाटी उकडून स्मॅश केलेले बटाटे आणि तांदळाचं पीठ, त्यासोबतच आलं, लसूण, जिरे, हिरवी मिरची आणि काजू, तसेच वाफाळलेली पालक आणि ग्रीन पीस, बारीक चिरलेली ग्रीन शिमला मिरची आणि कोथिंबीर. आता एका मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्रीन पीस, हिरवी मिरची, बारीक चिरलेली ग्रीन शिमला मिरची आणि वाफाळलेली पालक आपण ग्राइंड करून घेऊयात. हे एका बाउलमध्ये काढून त्यात ग्रेटेड पनीर, स्मॅश केलेले बटाटे, ब्रेड क्रम्स आणि तांदळाचं पीठ टाकून घ्या. त्यावरती थोडं गरम मसाला, हळद, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून मिक्स करायचं आहे. आता दाखवल्याप्रमाणे याचे छोटे छोटे कबाब तयार करून घ्या. त्यावर काजू लावा. आता एका पॅनमध्ये तेल गरम करून हे कबाब व्यवस्थित फ्राय करून घ्या. आपला पनीर हरा भरा कबाब एकदम तयार आहे. टोमॅटो सॉससोबत सर्व करा आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा.